सविस्तर वृत्त असे की दुपारी दीडच्या सुमारास श्री संत गजानन महाराज शेगाव यांचे दर्शन करून समृद्धी महामार्गाने नागपूरकडे जात असताना कार क्रमांक एम एच एकतीस एफ ई अठ्ठ्याण्णव वीस ही समृद्धी महामार्ग लोकेशन एकशे पंच्याहत्तरवर कारचा समोरचा टायर अचानक फुटल्याने अपघात होऊन दोन जण गंभीर जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच लोकेशन एकशे आठ समृद्धी महामार्ग पायलट आतिश चव्हाण, डॉक्टर सोहेल खान व जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज रुग्णवाहिका सेवा रुग्णसेवक नितीन पाटील मानकर व श्री गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख व एकशे आठचे पायलट विधाता चव्हाण तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन जखमी रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे आणले. जखमी रुग्णांचे नाव कुमारी शरयू नागरे वयवर्ष अठ्ठावीस व सौ मेघाताई नागरे वयवर्ष अठ्ठेचाळीस. तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथे रेफर केले. त्यावेळी समृद्धी महामार्ग अग्निशामक दल, एच एस सी टीम, समृद्धी महामार्ग महाराष्ट्र सुरक्षा रक्षक हायवे पोलीस प्रामुख्याने घटनास्थळी हजर होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.